हॅलो.
हॅलो.
नेते नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बोल.
अहो, कुठं आहे नेते? तीन दिवस झालं फोन लावतोय, फोनच लागत नाही.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
टी टी इथं टीव्हीवरच आम्ही बघतोय, तुमचा कसलाच कॉन्टॅक्ट नाही. पण त्याला ते ही एवढं सगळी घटनाक्रम तुम्ही जरा बोलायचं तर थोडं तरी सांगायचं.
नाही नाही नाही. हॅलो.
हम्म.
नेत्यांचा आदेश होता कुणाला फोन करू नका, पण आता एक्केचाळीस झालं म्हणलं मला बी कर म्हणा, म्हणलं मेलो तालुक्यात कुणाला तर बोलूय, म्हटलं का चाललंय काय नाही. बरं पहिले सांगा तालुका कसा आहे?
हे तर काय एकदम ओके आहे सगळे, सगळ्यांनी तुम्ही घेतलेल्या भूमिकेचं स्वागत केलंय.
अरे वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे.
आणि ऑफिसवर पण बरीच सगळी, मी काल आलो पुण्यावरनं, ऑफिसवर बऱ्यापैकी काल गर्दी, सगळी माणसं म्हणते चांगला निर्णय घेतला, बापूंना मंत्रिपदाची संधी मिळ मिळते.
हा. हम्म. हा.
सगळ्या तालुक्यात बरं हीच चर्चा आहे सगळी, पण सगळ्यांना निर्णय तुमचा महत्वाचा आवडलाय.
आहे ना. अरे वा. हॅलो.
हम्म हम्म.
रफिक भाई, आता तुम्हाला मी बोललो नाही, हे माणूस बोलत नाही पण रिझल्ट इतकं करेक्ट आहे त्या माणसाचं.
बरोबर. हम्म हम्म हम्म
मला हे वर्षभर नेतृत्व लय आवडलं होतं.
हम्म. बरोबर बरोबर. पण ते आपल्याला रिस्पेक्ट बी भरपूर देतो ते नाही प्रत्येक वेळेला गेल्यावर.
यायला काय आपली ओळख नाही पाळख नाही, पण त्या माणसानं आल्या आल्या तुम्ही गणपतरावच्या मतदारसंघात निवडून आलाय, काय बी अडचण सांगा, कोण म्हणतंय हो.
होय. हम्म
बरं कसं आहे घडतंय कशासाठी?
हम्म हम्म.
इथं उद्धव साहेबांना कुणा साहेब विरोध नाही हा.
नाही, शंभर टक्के सगळी.
त्यांना प्रत्येक आमदार आत्ता सुद्धा देव माणूस मानतोय, देव.
होय ना. हम्म हम्म.
यायला प्रत्येक मायासी सगळ्यांच्या मनात एवढं आदर आहे उद्धव साहेबाविषयी.
बरोबर. हो.
सगळ्यांची अडचण अशी की आम्ही जगत नाही.
बरोबर बरोबर.
अडीच वर्षात आमच्या आमदारक्या राष्ट्रवादी नाही काँग्रेस खातं या, आणि उद्या भांडण झालं तर आम्ही राष्ट्रवादी आमचे मतदारसंघ हाणतया,
हम्म हम्म. बरोबर. हम्म
आम्ही मोकळं राहतोया.
हम्म. बरोबर.
हीच भावना प्रत्येकाची झालेली आहे.
बर बर बर.
आणि अडीच वर्ष तुम्हाला सांगतो, तुमची जबाबदारी आहे.
हम्म हम्म. बर.
आयला काय तालुक्या विकास होईल, आयला बघत राहा बघत राहा तू.
होय ना. येऊ शंभर टक्के. हम्म हम्म हम्म
ऐतिहासिक विकास आपल्या तालुक्यात होणार, इतिहासाला आपल्या नावाची नोंद घ्यावी लागणार.
हम्म. बरोबर. आता सुद्धा आपण भरपूर केला आहेच, पण अजून बरीच कामं शिल्लक. ती बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यायचं ती पण तसंच राहिले.
अहो अडीच वर्ष झालं राव यांना, फक्त काय ह्याला का पैसे आहेत का फंड आहे का काय आहे हो?
हम्म. आपलं पहिलं पत्र.
नुसतं सांगोला उपसा सिंचन योजना ह्याला फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना हे नाव द्या.
होय होय. हम्म.
तेरा चौदा पत्र मुख्यमंत्री कार्यालयाला झाली, त्या जयंत पाटील साहेब आहे कार्यालयाला झाली, कोणी त्याचा विचार करणार आहे?
बरोबर. होय. परवा तुम्ही परवा मुख्यमंत्री बैठकीत बी मागं बोलला ना दोन महिन्यापूर्वी.
स्पष्ट बोललो ना साहेबाला काय खर्च येतो ही झालं ना.
होय
बरं दोन महिने झालं बैठकून, आता तर निर्णय कुठं आहे?
होय, खरं आहे. होय
बरं त्या बैठकीत आपण बोललो, सगळे मुद्दे मांडले, साहेबांनी ऐकून घेतले, रिझल्ट कुठं आहे?
होय होय. आणि परवा सुद्धा आपल्याला ती एकनाथ शिंदे साहेबांनी पत्र जी मागितली ती सगळे पैसे मिळाले. आणि मुख्यमंत्री साहेबाला आपण हे जर मागितलं नगरपालिकेची आपण इमारत नवीन बांधायची, हा बारा कोटी, त्याचं काहीच काहीच नाही त्याचं.
इमारत बारा कोटी काय स्वान आहे हो? फक्त एक तपासून अहवाल सादर करावा, तपासून अहवाल सादर करते, गारगेल येतंय, साहेब खाली सही मारतय. माझ्यावर कोणताही अन्याय झाला नाही. गेल्या दोन वर्षात या मतदारसंघात उद्धवजी ठाकरे साहेबांनी दोनशे चाळीस कोटी रुपयाची मला विकास निधी दिला, त्याची यादी मी तुमच्यासमोर ठेवतोय, कुणीही ही यादी वाचा तो. आणि आता एक हजार सत्तेचाळीस कोटीचा निधी मी शासनाकडे वेगवेगळ्या खात्याला मागितला आहे. मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रस्ताव मागवलेले आहेत. हे वर्ष आर्थिक वर्ष संपताना या तालुक्यात विकास निधीचा आकडा दीड हजार कोटीच्या पुढं जाईल ही मी तुम्हाला विश्वास देतो. शिवसेना पक्ष, शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या बाबतीत मी कडवा आहे, कडवाच राहणार आहे. कारण हा पक्ष राजकीय गणितानं मी स्वीकारलेला नसून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची विचारधारा आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व या भावनेने मी स्वीकारलं आहे. ते माझ्या मृत्यूपर्यंत हीच भावना राहणार आहे. मी काँग्रेसमध्ये काम करत असतानाही काँग्रेसच्या व्यासपीठावरून जाहीररित्या सांगत होतो की स्वाभिमान आणि धाडसी राजकारण शिकावं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून, आणि महाराष्ट्राचा अभिमान शिकावा तर तोही हिंदू हृदय सम्राटाच्याकडूनच शिकावा, ही काँग्रेसच्या व्यासपीठावर भूमिका मांडणारा मी काँग्रेसचा एकमेव कार्यकर्ता होतो.